मित्रांनो, या गोष्टींकडे कधीच दुर्लक्ष करू नका. आरोग्यासाठी या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Marathi Astrologer या चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तुमच्या आरोग्यासाठी काही गोष्टी सांगणार आहोत. या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, अर्धवट बघून सोडू नका, नाहीतर तुम्हाला काही गोष्टी समजणार नाही, कळणार नाही. या छोट्या छोट्या आणि सोप्या वास्तू टिप्स आहेत, आरोग्यासाठी टिप्स आहेत, त्या फॉलो करा, त्या आत्मसात करा. तुमचे आरोग्य काही क्षुल्लक गोष्टींमुळे खराब होत असते आणि तुम्ही या गोष्टींचे पालन करून तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि आरोग्यासाठी या गोष्टीचे पालन नक्की करा. मित्रांनो, पहिली गोष्ट, पांढरे मीठ बिलकुल बंद करा आणि त्या जागी सैंध मीठ वापर करा. पांढरं मीठ हे तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक असतं. आता आपल्याला कळत नाही, पण जसं जसं आपलं वय वाढतं, वय पुढे जातं, तसं तसं या मिठाचा त्रास आपल्याला रक्तदाबाच्या स्वरूपात सप्रेम भेट म्हणून मिळत असतो. म्हणून आतापासूनच पांढरं मीठ एकदम बंद करता येत नसेल तर थोडं कमी करा, कमी करून करून ते बंद करा आणि त्याच्या जागेवर सेंध मीठ तुम्ही वापरायला सुरुवात करा. दुसरी गोष्ट, सकाळी नाश्ता करण्यापूर्वी किंवा रात्री जेवण झाल्यानंतर कमीत कमी 500 पावलं नक्की चाला, मोजून 500 पावलं चाला. याने पुढे जाऊन कोणतेही आजार किंवा कोणते दुखणं, व्याधी याच्यापासून तुम्ही दूर राहाल आणि तुमचे हृदय याने मजबूत राहील. मित्रांनो, तिसरी गोष्ट, जमले तर म्हशीचे दूध, म्हशीचे तूप खाऊ नका, जमले तर. मग त्याच्या जागी, त्याऐवजी गाईच्या तुपाला, गाईच्या दुधाला प्राधान्य द्या, कारण यामध्ये भरपूर प्रकारचे विटॅमिन्स असतात आणि बरेचसे पौष्टिक द्रव असतात जे आपल्या शरीराला खूपच चांगले मानले जातात. मित्रांनो, तिसरी गोष्ट ती म्हणजे 3 गोष्टींना पांढरे विष मानले जाते. जसं आपण पहिली टीप बघितली ती म्हणजे पांढरे मीठ बिलकुल करावे, तर या 3 पांढऱ्या विषामध्ये आहे पांढरे मीठ, दुसरे पांढरे विष आहे पांढरी साखर आणि नंतर आहे पांढरा मैदा. तर तुम्ही पांढरे मीठ, पांढरी साखर, पांढरा मैदा हा बंद करायला पाहिजे. या 3 गोष्टी तुम्ही बंद केल्या किंवा कमी केल्या तर नक्कीच तुमचे आरोग्य अतिशय उत्तम राहील. मित्रांनो, यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे सकाळी उठल्यानंतर थंड पाण्याने डोळे धुवायचे. याने रात्रभर असलेले द्रव, विषाणू, किटाणू हे साफ होतात आणि डोळ्यांची नजर वाढते.
मित्रांनो, यानंतरची टीप आहे ती म्हणजे सकाळी उपाशी पोटी 2 ग्लास कोमट पाणी नक्की प्यायला सुरुवात करा. याने पोट साफ होईल, विषाणू किटाणू पोटातून नाहीसे होतील, कारण आपल्याला जे आजार होतात ते पोटातूनच होत असतात. म्हणून सकाळी थोडं कोमट पाणी 2 ग्लास पिल्याने आपले पोट साफ होते, म्हणून नक्की ही टीप फॉलो करा. यानंतरची टीप आहे ती म्हणजे तुमच्यासाठी थोडी कष्टकारक असू शकते, ती म्हणजे सकाळी चहा कॉफी बंद करायला पाहिजे. बंद करू शकत नसाल तर थोडी कमी करा. आणि शक्यतो सकाळी सवय असते आपल्याला की उपाशी पोटी उठल्या उठल्या चहा प्यायची, तर शक्यतो उपाशी पोटी चहा किंवा कॉफी बिलकुल पिऊ नका, कारण ही हानिकारक असू शकते तुमच्यासाठी. काहीतरी नाश्ता केल्यानंतरच तुम्ही चहा प्यायला पाहिजे. तर मित्रांनो, या गोष्टी तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, म्हणून आम्ही याच्यावर व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.